एक पाऊल स्वच्छतेतून सुविधेपर्यंत, स्वच्छ प्रभाग आणि स्वच्छ चारित्र्य हीच आमची ओळख. या मोहिमेतून कल्याणी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सौजन्याने आणि माजी नगरसेविका शोभाताई दोंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर प्रभाग क्रमांक अकरा मधील सर्व स्वच्छतागृह दुरुस्ती आणि त्यांचे नूतनीकरण या आगळ्या वेगळ्या अनोख्या उपक्रमाचा भव्य शुभारंभ आज रविवारी सकाळी प्रबुद्ध नगर महिंद्रा गेट समोर सातपूर येथे सामाजिक कार्यकर्त्या हर्षाताई अविनाश दोंदे, जयश्री अर्जुन धोत्रे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला. दरम्यान यावेळी कल्याणी चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रवी रवींद्रजी सपकाळ सर आणि सातपूर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष किसनराव खताळे, विठ्ठल सैंदाने यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच कल्याणी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रवींद्रजी सपकाळ सर यांनी अधिक माहिती दिली.
यांनी जो आज उपक्रम चालू केलेला आहे स्वच्छता मोहीम म्हणता येईल, कारण आपले महापालिकेतले जवळजवळ शहरामध्ये कुठे एवढे संडास आणि बाथरूम आहेत त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही आहे आणि त्या ठिकाणी खरोखर जर आपण सुद्धा गेलो तर जाऊशी वाटत नाही, इतकी दुर्गंधी येते या ठिकाणी. आणि हे पाण्याचा उपक्रम उपक्रम यांनी जो चालू केलेला आहे, यांनी जे यांना खरोखरच सुचलेला आहे, हा फारच चांगला उपक्रम आहे आणि याच्यामुळे स्वच्छता आणि दुर्गंधी येणार नाही आणि डास वगैरे येथे होणार नाही. खरोखरच असेच उपक्रम व्यवस्थित राबवणे हे सर्व महापालिकेतील नगरसेवकांनी किंवा कार्यकर्त्यांनी करायला पाहिजे. दोंदेताई आमच्या कॉलनीमध्ये जवळजवळ गेल्या वीस वर्षापासून आम्हाला आमच्या संघाला प्रत्येक कार्यक्रमामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना बोलवतो किंवा आमच्या अडीअडचणी असतात, कुठली अडचण असली त्यांनी खरोखरच अगदी मोकळ्या मनाने खर्चाचं काम असो अथवा कुठलंही काम असो, महापालिकेतलं कोणाचं अडलं असेल, कोणाचं गटार तुंबलं असेल, कोणाचं पाणी नळले असेल, तर अगदी आमच्या कॉलनीमध्ये अगदी कार्यरत कायम ट्वेंटी फोर आवर्स दोंदेताईंनी आजपर्यंत काम केलेलं आहे.
आज या प्रबुद्ध नगरमध्ये एक सामाजिक उपक्रम म्हणून सर्व स्वच्छ भारत या अभियानाअंतर्गत कल्याणी चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत या विभागातील एकूण सातपूर विभागातील एकूण नऊ वेगवेगळ्या प्रकारचे टॉयलेट्स आहेत. त्याच्यामध्ये आज त्यांचं दुरुस्तीचं काम या प- प्राध्यापक अ, दोंदे मॅडम आणि धोत्रे मॅडम यांच्या माध्यमातून इथे सुरू होत आहे आणि त्याची सुरुवात माझ्यापासून झाली याचा मला सार्थ अभिमान आहे. परंतु आपण देशासाठी किंवा घरासाठी किंवा आपल्या प्रत्येकाच्या नागरिकासाठी काय करतो हा एक वेगळा भाग आहे, पण हे स्वच्छता हे अत्यावश्यक असल्यामुळे याची सुरुवात यांच्यामार्फत सुरू झाली आणि हा उपक्रम असा पुढे नेत जावा अशा मी शुभेच्छा देतो आणि टप्प्याटप्प्याने हे सर्व नूतनीकरण होईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद.
या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते अर्जुन धोत्रे, अंकुश खाडे, किरण गुंजाळ, एकनाथ शिंदे, प्रदीप पवार, विलास पवार, सुवर्णदा शिरसाट, संगीता खाडे, अनिता खाडे, मालतीताई रामराजे, सुनील मौले आदीजण तसेच प्रबुद्धनगर येथील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.